गंगापूर तालुक्यातील जोगेश्वरी ग्रामपंचायत कार्यालयात आज एक धक्कादायक दृश्य पाहायला मिळालं. दिव्यांग नागरिक आणि माता बहिणी दिवाळीचा सण साजरा न करता ग्रामपंचायतीसमोर आंदोलनात बसल्या आहे. कारण एकच, दिव्यांगांचा निधी अजूनही वाटप झालेला नाही. सकाळपासून ग्रामसेवक आणि कर्मचारी या ठिकाणी अनुपस्थित आहेत. दोन वेळा ग्रामपंचायतचं दार बंद झालं आणि नागरिकांना ताटकळत ठेवण्यात आलं आहे. या सर्व प्रकारामुळे दिव्यांग नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. त्यांचा सवाल स्पष्ट आहे, आम्हाला सरकारचा लाभ कधी मिळणार? आमचं ऐकणार कोण? नागरिकांनी सांगितलं की ग्रामसेवकाचा या ठिकाणी कोणताही वचक नाही. ग्रामपंचायतीचा कारभार पूर्णपणे मनमानी पद्धतीने चालतोय. दिव्यांग बांधवांना न्याय मिळावा हीच त्यांची मागणी आहे. ISO नामांकित ग्रामपंचायत, सर्वात श्रीमंत ग्रामपंचायत, गोरगरीब दिव्यांग सर्वात गरीब घटक असलेल्या व्यक्ती यांचा पूर्ण निधी गिळून घेतला. ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामसेवक, प्रशासक अधिकारी असा आरोप दिव्यांगांचा आहे. एकही ग्रामपंचायत सदस्य हजर नाही. एकही राजकीय पुढारी नेता धावून आला नाही दिव्यांगांसाठी. जगन्नाथ मैत, तालुका अध्यक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना, अरुण पठारे, सामाजिक कार्यकर्ते व इतर सर्व दिव्यांग बांधव.
नमस्कार, HINDAVI NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहे जोगेश्वरी या ग्रामपंचायत समोर जे दिव्यांग बांधव दिसत आहेत, जाणून घेऊया आपल्या त्यांची काय प्रतिक्रिया आहे. भाऊ, आपण या ग्रामपंचायत समोर कशामुळे बसला व ग्रामपंचायत का बरं बंद आहे?
दिव्यांगांचा 5% निधी हा आज वाटप करणार होते. आम्ही अनेक वेळा पत्रव्यवहार केला, उपोषणाचं पत्र दिलं, उपोषण मागे घेण्यास त्यांनी भाग पाडलं, परत आंदोलनाचं पत्र दिलं. आंदोलनाचं पत्र दिले असल्यास PI साहेब यांची मध्यस्थी करून त्यांनी शब्द दिला की दिवाळीच्या अगोदर 5% निधी वाटप करू म्हणून. आत्तापर्यंत सकाळपासून त्यांना 7 ते 8 फोन झाले, फक्त टाकतो टाकतो हाच शब्द आहे. दुपारी 2 वाजेलाच ग्रामपंचायत लॉक बंद करून सगळे कर्मचारी अधिकारी इथून पळून गेले. आमचं म्हणणं असं आहे की आमचा हक्काचा निधी हा दिवाळी अगोदर मिळावा, दिव्यांगांची दिवाळी साजरी व्हावा. आज दिव्यांगांना उत्पन्न नाही, कमाई नाही, काम नाही, धंदा नाही, यांनी लेकरबाळाला कपडे कुठून घ्यावा, दिवाळी कशी साजरी करावा, याची तरी त्यांना अक्कल पाहिजे होती त्या अधिकाऱ्यांना. एवढे हरामखोर अधिकारी आहे की त्यांना काय सांगावं काय सांगावं हे समजत नाही. त्यांना सर्वात गरीब घटक आहे दिव्यांग यांची सुद्धा जाणीव नाही आहे. त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की आम्हाला न्याय मिळावा आणि 5% निधी तात्काळ दिव्यांगांना वाटप व्हावा.
आपल्याला किती वर्षापासून निधी मिळाला नाही?
2016 ते आजपर्यंत 9 वर्षाच्या कार्यकाळामध्ये फक्त 4 वेळेस निधी मिळालेला आहे, बाकी निधी तसाच थकीत आहे.
मागं आपण उपोषणालाही बसला होता, त्याविषयी काय प्रतिक्रिया देऊ शकता?
उपोषणाला बसला असताना BDO साहेबांनी शब्द दिला होता की सर्व दिव्यांगांची दिवाळी साजरी होईल, दिवाळीच्या अगोदर निधी 100% वाटप होईल, असा BDO साहेबांनी पत्र दिलेला आहे. आणि PI साहेबांनी पण शब्द दिला होता वाळूज MIDCच्या की ते दिवाळीच्या अगोदर सर्व पहिलं दिव्यांगांचा निधी वाटप करतील. त्यांनी आम्हाला चॉकलेट दिलं आणि ग्रामपंचायतला तालं ठोकून पळून गेले.
तसेच आपल्यासोबत काही दिव्यांग बांधव आहेत. भाऊ, आपलं नाव काय?
संतोष पट्टे.
आपण काय प्रतिक्रिया देऊ शकता?
यांनी निधी 1-2 दिवस पहिलेच द्यायला पाहिजे होते, दिवाळीच्या अगोदरच. 5% निधी दिला आणि हा हा म्हणतात आणि पूर्ण ग्रामपंचायतचे कर्मचारी अधिकारी यांनी पूर्ण फोन बंद करून हे कुठं फरार झाले हे माहीत नाही.
आपले कधी फोन घेत नाही का?
नाही, फोन नाही घेत.
ग्रामसेवक आप्पाला तुम्ही फोन केला होता का?
फोन हो केला आहे.
आपला फोन घेत नाही?
नाही.
आपल्याला किती वर्षापासून निधी मिळाला नाही किंवा मिळाला होता तर किती मिळाला होता?
2016पासून निधी मिळाला नाही, मिळाला आहे पण तो लय थोडा मिळाला. जो निधी भेटायला पाहिजे आपल्या फंडातून 5% पूर्णपणे तो निधी भेटला नाही, बाकीचा निधी गायब केला नाही.
दिव्यांग बहिणी त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव सुनंदा बोरसे आहे. मी इथं ग्रामपंचायतमध्ये आलेली आहे. आम्हाला पण निधी म्हणजे भेटायला पाहिजे बाबा, निधीसाठीच आलेलो आहे. पण हे लॉक लावून चालले गेले, याचं काय करावं आता? तेच आता पत्रकारांनी सगळ्यांनी व्यवस्थित सांगावं आम्हाला, कारण लेकरं बाळांना कशी दिवाळी करायची ती एवढंच आमचं सांगणं आहे.
व आज तुम्हाला इथे ग्रामपंचायतमधून निधी मिळाला नाही अशी आपलं प्रतिक्रिया आहे का?
हो, तशीच प्रतिक्रिया आहे, पण ते मिळायलाच पाहिजे आम्हाला.
प्रशासकीय अधिकारी आहे सर घोडके साहेब, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, आपण काय सांगू शकता?
आमचे ग्रामपंचायत अंतर्गत जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना जो काही आम्हाला दिव्यांग निधी खर्च करायचा आहे, तर तो त्यांची विनंती होती की तो मार्च अखेरपर्यंत न करता आम्हाला दिवाळीला त्यामधील काही निधी आम्हाला आमच्या खर्च करण्यात यावा. त्यानुसार ग्रामपंचायतीच्या निधीच्या उपलब्धतेनुसार आम्ही नियोजन करून त्यांचा निधी जमा करण्यासाठी बँकेकडे पाठपुरावा केलेला आहे. परंतु बँकेचे जे काही त्यांचे ऑनलाईन सिस्टीम असेल किंवा सर्व्हरचे काही प्रॉब्लेम असेल त्यामुळे तो म्हणजे आता बँकेचे व्यवहारामध्ये जमा होत आहे आणि लवकरच त्यांच्या खात्यावर तो जमा होईल आणि जो काही अनुशेष राहील यामध्ये तो मार्च अखेरपर्यंत आम्ही सर्व त्यांचा खर्च करू.
ग्रामपंचायतचा काळ वेळ किती व आपले कर्मचारी वगैरे लॉक का बरं लावून जातात येते?
नाही, दैनंदिन कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी कार्यालयीन वेळेत येथे कार्यालय सुरू असते, परंतु दीपावलीनिमित्त जी काही सध्या सुट्ट्या आहेत तर त्या अनुषंगाने आज कार्यालयाला म्हणजे कर्मचाऱ्यांनाही दिवाळीनिमित्त सुट्टी असल्यामुळे आज सुट्टीच्या दिवशी कार्यालय तर सुरू नाही, परंतु कार्यालयीन वेळेमध्ये इथे सर्व कर्मचारी अधिकारी हे कार्यालयीन वेळेमध्ये आपले कामकाज येथे करत असतात.
ग्रामसेवक हा अधिकारी कधी कधी येत राहत नाही, काय त्यांची प्रतिक्रिया?
नाही, कार्यालयीन वेळेत ते इथे असतात. त्यांच्याकडे इतरही ग्रामपंचायतींचा पदभार असल्यामुळे तर त्यांना दोन्ही तिन्ही ग्रामपंचायतीचा पदभार असल्यामुळे ते तिन्ही ठिकाणी त्यांचा कार्यालयीन वेळेत कामकाज करतात आणि याबद्दल गावामधून कुठेही कुणाचीही तक्रार नाही, कामकाज त्यांचं सुरळीत.
माझ्याकडे गावातल्या नागरिकांची प्रतिक्रिया आहे.
नाही असेल तर नागरिकांनी आमच्याशी संपर्क करावा, आम्ही त्यांची काही अडचण असल्यास ती आम्ही दूर करू.
तसेच आपल्यासोबत आहेत ग्रामसेवक आप्पा, आपण या काय प्रतिक्रिया देऊ शकता? दिव्यांग त्यांच्या उद्या दिवाळी साजरी कशी करणार?
त्यांचा निधी आपण वर्ग केलेला आहे, बँकेतून त्यांच्या खात्यात ते जाणारच. त्याच्यामुळे ती दिवाळी त्यांची चांगल्या प्रकारे साजरी व्हावी ही सदिच्छा व्यक्त करतो.
आपण पाहत होतात HINDAVI NEWS. आपण आलेलो होतो जोगेश्वरी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. मी हिंदी न्यूज प्रतिनिधी अक्षय ढोले.